I am sure तुम्ही सगळ्या फळांचे juice पिला असाल, पण ह्या फळाचं juice तुम्ही नक्कीच पिला नसाल. तर हे आहे बेलफळ. बेलफळ म्हणजे आपण बेलाचं पान जे वाहतो ना महादेवाच्या पिंडीला, तर त्याच्याच झाडाला आलेलं हे जे फळ असतं ना, आरोग्यवर्धक, पित्तनाशक आणि खूप रसाळ गोड असं हे फळ असतं. खूप टेस्टी पण लागतं. तर आमच्याकडे हे जे झाड आहे ना, तर त्याचं मी बेलफळ तोडून आणलं होतं, तर त्याचा juice करायला घेतलेला आहे. तर एका बेलफळाचा सर्व जो मधला भाग असतो ना, तर तो काढून घेतला. त्याच्यामध्ये एक कप साखर घातली, त्याच्यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ घातलं आणि अर्धा चमचा मध घातला. मध जो आहे ना, तर तो घरचा मध आहे, आम्ही मोहळाचा काढलेला, तो विकतचा मध नाही, नॅचरल मध आहे. त्यानंतर ते जे पूर्ण मिश्रण आहे ना, तर ते हा चमच्याच्या सहाय्याने मिक्स करा. चमच्याच्या सहाय्याने इतकं मिक्स चांगलं होत नाही, हात स्वच्छ धुवायचे आणि हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे चुरून घ्यायचं मस्त. जितकं चांगलं चुरून काढाल ना, तितकं त्याचं सगळं जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना, तो सगळा चोथा म्हणतो आम्ही त्याला, तो निघून जातो. आणि हे जे रसाळ आणि गोड असं आणि मेदवर्धक, पित्तवर्धक, सर्वात थंड असं पेय आणि नॅचरली सर्व आजारांना उपयुक्त असं बेलफळाचं जे juice आहे ना, ते बनवून तयार होतं. तर बघू शकता मस्त असा सर्व चोथा आहे ना, तो बाजूला निघालेला आहे. त्याचा सर्व रस कस जी आहे ना, ती काढून आपण मस्त असं मिक्स करून घ्यायचं. छान असं juice जे आहे ना बेलफळाचं, ते बनवून तयार झालेले आहे. तुम्ही याला सुती कपड्याने किंवा चाळणीच्या साहाय्याने गाळू शकता. आता माझ्याकडे सुती कपडा आहे, परंतु धुतलेला नाही आहे, त्यामुळे मी चाळणीचा आधार घेते. चाळणी तारेची आहे, परंतु ते खूप घट्ट असतं बेलफळाचं juice. तुम्ही याला पातळ पण करू शकता, फक्त याच्यात बर्फ टाकू नका, नाहीतर तुम्हाला हुडहुडीच भरण. मस्त असं थंड करायचं आणि तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही बनवून पिऊ शकता. खूप टेस्टी लागतं, नक्की बनवून पहा. बॉटलमध्ये, काचेच्या ब बॉटलमध्ये भरून तुम्ही स्टोअर पण करू शकता फ्रीजरमध्ये. हे मस्त juice बनवून तयार झालेले आहे.